आज मी तुमच्यासाठी आषाढी एकादशीनिमित्त उपवासाला अगदी झटपट बनवता येणारा मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार डोसा कसा बनवायचा आणि सोबतच चटणीसुद्धा शेअर केलेली आहे. असा डोसा आणि चटणी तुम्ही उपवासाला नक्की करून पहा. खूप जास्त मऊ आहे, जाळीदार आहे, लुसलुशीत आहे. अगदी मऊ असल्यामुळे आजी आजोबासुद्धा आवडीने खातील. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचा डोसा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा पीठ कसं तयार करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी घरातली ही वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, तुम्ही मेजरिंग कपने सुद्धा घेऊ शकता. इथे आपण एक वाटी वरईचा तांदूळ घेतलेला आहे, ज्याला काही भागात भगरसुद्धा म्हणतात, आणि सारख्याच वाटीने इथे आपण पाव वाटी किंवा दोन चमचे साबुदाणा घेतलेला आहे. एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. कमीत कमी एक ते दीड तास किंवा तुम्ही रात्रभर सुद्धा भिजत घातलं तरी सुद्धा चालू शकेल. हे मी रात्रभर भिजत घातलेलं होतं, मस्त हे छान मौसूद भिजून तयार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेला वरई आणि फक्त साबुदाणा घ्यायचा आहे, पाणी घ्यायचं नाही. तर असं हे सगळं आपण निथळून काढून घेतलेलं आहे. या वाटीने एक वाटी वरईचा तांदूळ आणि पाव वाटी आपण साबुदाणा मोजून घेतलेला होता. अगदी त्याच वाटीने इथे आपण अर्धी वाटी दही घेतलेला आहे. दही घ्यायचं नसेल तर पाव वाटी तुम्हाला इथे साधं पाणी, जे वरईचा तांदूळ आणि साबुदाणा भिजवलेला होता अगदी तेच पाणी वापरायचं आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार इथे मीठ घालू शकता. जर दही वापरायचं नसेल तरच पाणी घालायचं, वेगळं एक्स्ट्रा पाणी घालायचं नाही. ही सगळी जिन्नस सुरुवातीला मिक्सरला आपण छान फिरवून घेतलेलं आहे. पाणी अजिबात न वापरता फक्त दही वापरून हे असं पीठ आपण छान तयार केलेलं आहे. बघू शकता, जसं नॉर्मली डोसा किंवा इडलीचं पीठ कसं आपण तयार करतो अगदी त्याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर नको, असं हे सरसरीत आपण पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता हे पीठ भिजण्यासाठी एक पाच मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत, म्हणजे हे मस्त फुलून आणि थोडं घट्ट होऊन तयार होईल. डोशाचं पीठ भिजेपर्यंत पटकन दोन मिनिटं तयार होणारी उपवासाची चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. उपवासाची चटणी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा सारख्याच वाटीने अर्धी वाटी ओल्या नारळाची कापं घेतली, तुम्ही डेसिकेटेड कोकोनट सुद्धा वापरू शकता. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत, एक हिरवी मिरची, चवीपुरतं मीठ आणि अगदी पाव चमचा जिरं घेतलेला आहे. जिरं उपवासाला चालत नसेल तर न घालता सुद्धा तुम्ही हे तयार करू शकता. ती जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत. आता इथे आपण एक दोन ते तीन चमचे दही घेतलेलं आहे. दही जर घ्यायचं नसेल तर साधं पाणी आवश्यकतेनुसार तुम्ही इथे वापरू शकता. जर गरज वाटली तर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छान याची चटणी आपण तयार करून घेतलेली आहे. आता ही चटणी उपवासाची तयार झालेली आहे. कोणत्याही उपवासाच्या पदार्थांबरोबर तुम्ही ही चटणी खाऊ शकता. या चटणीला तुम्हाला जर फोडणी द्यायची झाली तर फोडणी पात्रात अर्धा चमचा साजूक तूप छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये अगदी पाव चमचा जिरं घालून छान फुलून या चटणीमध्ये तुम्हाला घालता येईल. चटणी होईपर्यंत साधारणतः इथे एक चार ते पाच मिनटं झालेली आहेत. तुमच्याकडे थोडा जास्त वेळ असेल तर थोडा जास्त वेळसुद्धा तुम्ही हे बाजूला ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल.
आता यामध्ये आपण अजिबात सोडा किंवा इनो वापरणार नाही आहोत, कारण उपवासाला बऱ्याच जणांच्या सोडा किंवा इनो चालत नाही. मग अशा वेळेस एकाच डायरेक्शनमध्ये एक पाच सहा मिनटं आपण हे छान असं फिरून घेणार आहोत. असं केलं की पीठ आतपर्यंत चांगलं हलकं होतं आणि त्यामध्ये अजिबात सोडा किंवा इनो घालण्याची गरज लागत नाही. तुम्हाला हवं असेल तर हे पीठ संपूर्ण तयार करून तुम्ही एखाद्या उबदार ठिकाणी अगदी रात्रभर पाच सहा तास जरी फर्मेंट करायला ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे सोडासुद्धा घालण्याची गरज लागत नाही आणि असं हे तुम्हाला फेटावंसुद्धा लागत नाही. जर तुम्हाला लगेचच बनवायचं असेल तसं हे फेटून घेणं गरजेचं आहे. छान पीठ हलकं झालेलं आहे. आपण एक पाच सहा मिनटं छान फेटून घेतलेलं आहे. पटकन आपण याचे आता डोसे करायला घेणार आहोत. तर डोसे बनवण्यासाठी इथे आपण तवा छान गरम करून घेतलेला आहे आणि फक्त दोन ते तीन थेंब आपण साजूक तूप घातलेलं आहे आणि ब्रशने छान एकसारखं करून घेतलं आहे. थोडंसं पाणी शिंपडायचं आणि कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचं आहे. असं केलं की यावर डोसे असतील, आंबोळे असतील किंवा कुठलेही उत्तपम वगैरे असतील अगदी छान येतात. आवश्यकतेनुसार एक ते दीड पळी आपण यामध्ये पीठ घातलेलं आहे. पीठ तव्यावर घालण्यापूर्वी छान एकजीव करून घ्यायचे, म्हणजे सगळी जिन्नस छान एकजीव होतात. एक ते दीड पळी आपण पीठ घातलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार जितका तुम्हाला पातळ किंवा जाड डोसा लागत असेल त्यानुसार असा छान गोल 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 आपल्याला पसरून घ्यायचा आहे. आपल्याला इथे थोडासा मौसूद डोसा करायचा आहे म्हणून खूप जास्त आपण पसरलेला नाही. डोसा भाजत असताना तवा आपल्याला असा हा जागा बदलत बदलत सगळीकडून एकसारखा मस्त भाजून घ्यायचा आहे, म्हणजे कुठे कच्चा राहण्याचा प्रश्न येत नाही. वरची बाजू थोडीशी सुकल्यासारखी दिसते किंवा कडा अशा या व्यवस्थित मोकळ्या होतात, याचा अर्थ एका बाजूने डोसा छान तुमचा तयार झालेला आहे. बाजू उलथून घेणार आहोत. हवं असेल तर आणखीन छान कुरकुरीत डोसा हवा असेल तर थोडंसं साजूक तूप किंवा तेल तुम्हाला यावर लावता येईल. न लावता सुद्धा तुम्हाला दोन्ही बाजूने साधारणतः एक पाच सहा मिनटं मस्त भाजून घ्यायचं आहे. आणखीन थोडासा गडद डार्क रंग हवा असेल तर आणखीन थोडा वेळ तुम्हाला हे भाजून घेता येईल. सेम डोसा खूप कुरकुरीत जर तुम्हाला हवा असेल तर थोडासा पातळ घाला आणि बराच वेळ तुम्हाला हा मस्त भाजून घ्यायचा आहे, म्हणजे छान कुरकुरीत उपवासाचा पेपर डोसा खाण्यासाठी तयार मिळेल. अगदी सारख्याच पद्धतीने आपण हे सगळे डोसे करून घेणार आहोत आणि घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक पाच सहा मध्यम आकाराचे डोसे तुमचे तयार होतात. उपवासाला कधी डोसा वगैरे खाण्याची इच्छा झाली तर या पद्धतीने कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट तुमचे उपवासाचे डोसे खाण्यासाठी तयार मिळतील. अगदी सारख्याच पद्धतीने हे सुद्धा डोसा आपण छान दोन्ही बाजूने मस्त भाजून घेणार आहोत. तुम्हाला जर उपवासाचा हा मसाला डोसा हवा असेल तर भाजी कशी बनवायची त्याची सुद्धा रेसिपी शेअर केलेली होती, तर तसा सुद्धा तुम्ही हा डोसा तयार करू शकता. तर याच पद्धतीने आपण सगळीकडून भाजून घेऊन हा डोसा सुद्धा तयार केलेला आहे. तर असा हा छान आपला डोसा तयार झालेला आहे. आता या पिठापासून फक्त डोसेच नाही किंवा पातळ पेपर डोसेच नाही, तर आंबोळ्यासुद्धा तुम्हाला तयार करता येईल. आंबोळ्या तयार करताना फक्त एक ते दीड पळी आपण पीठ घातलेलं आहे आणि खूप जास्त पसरायचं नाही. तिने फक्त अलगद आपण हे असं थोडंसं पसरून घेतलंय. बघू शकता याला छान जाळी सुटलेली आहे. आता झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनिटं आपण एका बाजूने भाजून घेतलेलं आहे. मस्त जाळीदार लुसलुशीत उपवासाची आंबोळी खाण्यासाठी तयार आहे. हवं असेल तर दुसऱ्या बाजूने भाजून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल, पण एका बाजूने सुद्धा भाजून घेतलं तरी सुद्धा चालतं, कारण हा शंभर टक्के व्यवस्थित तयार झालेला आहे.
एकदम जाळीदार लुसलुशीत उपवासाची आंबोळीसुद्धा या पिठापासून तुम्ही तयार करू शकता. तर असे हे आपण काही डोसे आणि ही आंबोळी तयार केलेली आहे. तशी ही आंबोळीसुद्धा या पिठापासून तुम्ही तयार करू शकता. तर आजची ही मस्त लुसलुशीत जाळीदार आणि छान मौसूद रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल, अजून तुम्ही चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. असेच पारंपरिक आणि इंटरेस्टिंग रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.